राज्यातली भाजपा कुबड्यांवर नाही, स्वबळावर असल्याचं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलं. अमित शहांचा रोख नेमका कुणाकडे आहे याची चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू झाली. अशा शिवसेना आणि अजित पवारांच्या पक्षाची भाजपला गरज संपल्याचा टोला लगावत ठाकरेंच्या पक्षानं महायुतीला घेरण्याचा प्रयत्न केला.
महाराष्ट्र में बीजेपी पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी।
निमित्त भलेही मुंबईतल्या भाजप कार्यालयाच्या भूमिपूजनाचा असेल तरी केंद्रीय मंत्री अमित शहांना जो राजकीय संदेश द्यायचा होता तो त्यांनी दिला. खरं तर शहांच्या या वक्तव्याला अनेक राजकीय कंगोरे आहेत.
महाराष्ट्र में बीजेपी पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी। भारत की राजनीति में जिस तरह से भारतीय जनता पार्टी का अस्तित्व और भारतीय जनता पार्टी के सिद्धांत एक अमिट स्थान रखते हैं, उसी तरह से अब महाराष्ट्र में भी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के राजनीतिक क्षेत्र के एक मजबूत हस्ताक्षर है, इसमें कोई ना नहीं बोल सकता।
राज्यात सध्या devendra fadnavis नेतृत्व करत असलेलं mahayuti सरकार सत्तेत आहे. भाजपसोबत शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत सहभागी आहे. अशात केंद्रीय गृहमंत्री amit Shah यांचं हे वक्तव्य शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी सूचक इशारा तर नाही ना, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामागचं कारण म्हणजे नुकतंच मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाविषयी महत्त्वाचं भाष्य केलं होतं. मुंबई वगळता राज्यात मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता फडणवीसांनी वर्तवली, तीच भूमिका amit Shahनी या वक्तव्यातून मांडली नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे.
भाजप कुबड्यावर सत्तेवर आली, कुबड्यांच्या मदतीने त्याने पक्ष वाढवला. आज बिहारमध्ये कुबड्या नाही आहेत का? बिहारमध्ये कुबड्या नाही आहेत का? बिहारमध्ये कुबड्याच आहेत. महाराष्ट्रात दोन कुबड्या आहेत ना, मग त्या कुबड्या नाहीत तर काय नाकातल्या कानातल्या बुगड्या आहेत का घेऊन फिरताय? कुबड्या आहेत, पण गरज सर्व वैद्य मरो. बरं का? कुबड्या घ्यायच्या शिडी वापरायची आणि ती शिडी आणि त्या कुबड्या फेकून द्यायच्या.
विरोधकांनी महायुतीतल्या मतभेदावर बोट ठेवलेलं असताना राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavisांनी Amit Shahांच्या वक्तव्यावरून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
महाराष्ट्रामध्ये भाजप कुबड्या घेऊन चालत नाही तर स्वतःच्या पायावर चालतो, असं Amit Shahनी मोठं भाष्य केलं आज.
हां. नाही त्या
शंभर टक्के खरं आहे, त्यात काय चूक आहे? वाईट काय?
नाही, पण ठाकरेंनी टीका केली, ठाकरेंच्या पक्षाने, की कुबड्या घेऊनच तुम्ही सत्तेमध्ये आलाय.
हा, त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही. त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती.
केंद्रात एनडीए प्रणित भाजप सरकार तर राज्यात mahayuti प्रणित भाजप असं डबल इंजिन सरकार सत्तेत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजय मिळवून ही सत्ता आणखी बळकट करण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजय मिळवून ट्रिपल इंजिन जोडण्याचं आवाहन Amit Shahनी केलं. त्यासोबत विरोधकांना चारी मुंड्या चित करण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले.
महाराष्ट्र में भी डबल इंजन सरकार हो गई है. आप सभी को उससे संतोष होगा, मगर मुझे इससे संतोष नहीं है. डबल इंजन सरकार नहीं चाहिए, ट्रिपल इंजन सरकार चाहिए. तहसील पंचायत, जिला पंचायत, म्युनिसिपालिटी और म्युनिसिपल कॉरपोरेशन, मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए. दूरबीन लेकर कहीं पर वो दिखाई न पड़े, इतने प्रचंड आवेग और परिश्रम के साथ इस चुनाव को हमने लड़ना भी है और जीतना भी है.
त्यांना ती दुर्बीण निर्माण करावी लागेल वेगळी. त्यांना दुर्बिणीचा नव्यानं शोध घ्यावा लागेल. या देशात लोकशाही आहे. या देशामध्ये एक वेळ अशी येईल, एक वेळ अशी होती की भारतीय जनता पक्षाला दुर्बिणीतून शोधावं लागत होतं. आमच्यासारख्या लोकांनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व निर्माण केलं. आणि एक वेळ अशी येईल, भारतीय जनता जनता पक्ष दुर्बिणीतूनच काय, लोकांच्या नजरेलाही पडणार नाही कुठे. हे भाकीत नाही, सत्य आहे.
गेल्या काही वर्षात राज्याच्या राजकारणात भाजपचा दबदबा वाढीला लागलाय. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकशे छत्तीस जागा मिळवल्या. त्यातून Amit Shahनी केलेल्या या वक्तव्यानं राज्याच्या राजकारणात चर्चा रंगू लागल्यात. नरेश बोबाटेसह bureau report, news eighteen Lokmat.